आपणा सर्वांनाच माहिती आहे, दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून रब्बी हंगाम ई पीक पाहणी डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपद्वारे शेतकरी आपल्या पिकाची नोंदणी करत होते. पण दिनांक 2 मार्च 2025 पासून सहाय्यकामार्फतही त्यांना पिकाची नोंदणी करता येत नाही किंवा सहाय्यकांनाही त्याच्यामध्ये नोंदणी करता येत नाही. तर बऱ्याचशा सहाय्यकामध्ये असा संभ्रम झालेला आहे की त्यांचं नाव कमी केलेलं आहे किंवा त्यांच्या लॉग इनमध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे की किंवा त्यांच्या मोबाईलमध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे का, अशा प्रकारे काही झालेलं आहे का, अशी त्यांना शंका होती. तर असं काहीच नाही आहे. जेव्हा सुरुवातीला 1 डिसेंबर 2024 रोजी रब्बी हंगाम सुरू झाला होता, त्यावेळी शेतकऱ्यांसाठी ही कालमर्यादा 45 दिवस होती व 16 जानेवारीपासून परत सहाय्यकामार्फत नोंदणी करण्यासाठी सहाय्यकालाही 45 दिवस मान्यता होती. तर 45 आणि 45 90 दिवस झाल्यानंतर रब्बी हंगामामध्ये मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे पीक पाहणी करण्याची मुदत ही 2 मार्चला संपली होती. 2 मार्चला मुदत संपल्यामुळे सहाय्यकांना आता त्याद्वारे त्याची नोंदणी करता येत नाही आहे. त्याच्यामुळे सहाय्यकाचा ID नाकारला आहे किंवा मोबाईलमध्ये काय समस्या आहे, अशा प्रकारचा जर काही संभ्रम निर्माण होत असेल तर तो संभ्रम करू नका. मग आता शेतकऱ्यांनाही मोठा प्रश्न आहे की जर आता 2 मार्चला सहाय्यकाचं संपलेलं आहे तर मग आता ते नोंदणी करू शकतायत का नाही करू शकतायत. तर संपूर्ण वर्ष या हंगामामध्ये ते जे पिकं लावतायत त्याच्यामध्ये केळी बाग असेल, ऊस असेल किंवा इतर फळबागा असतील, अशा फळबागाची नोंदणी ते आत्ता पण ह्या मोबाईल ॲपमधून करू शकतायत व हे नोंदणी त्यांना सुविधा संपूर्ण वर्षासाठी उपलब्ध राहणार आहे. तसेच काही शेतकऱ्यांनी उन्हाळी हंगामामध्ये काही उन्हाळी भुईमूग वगैरे अशी काही पिकं लावलेली असतील तर त्यांनाही याच्यामध्ये नोंदणी करायची असेल तर त्यांनी नोंदणी करायला कधीपासून सुरुवात होणार आहे, तर दिनांक 1 एप्रिल 2025 पासून उन्हाळी हंगामाची शेतकरी स्तरावरती नोंदणी सुरू होणार आहे. तसेच ई पीक पाहणीबद्दल आपल्या आणखीन काही शंका असतील तर कृपया कॉमेंट करा व अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल बटनवर क्लिक करा. धन्यवाद.